ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर उत्तरमध्ये निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी खासदार धनंजय महाडिक यांनी मुलाला समजून सांगितलं पाहिजे, असा सल्ला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी येथे दिला. क्षीरसागर म्हणाले, गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात अधिकाधिक विकास कामे केली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी माझा मुलगा ऋतुराज क्षीरसागर याने 5000 कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. त्यानेही दक्षिण विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, पण मी त्याला समजावून सांगितलं. महायुती एकत्र लढणार असल्याने मी जसे माझ्या मुलाला समजावून सांगितलं तसं महाडिक यांनी त्यांच्या मुलाला समजावून सांगितलं पाहिजे. क्षीरसागर म्हणाले, मी सलग 2 वेळा शिवसेनेचा आमदार म्हणून निवडून आलो आहे. गेल्या 5 वर्षात जिल्ह्यासाठी मोठा निधी आणला. जनतेने मला स्वीकारले असून सर्वेमध्ये माझं नाव सर्वात पुढे आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये तिकीट कोणाला मिळणार याचा मी विचार केला नसून निवडणुकीच्या तयारीला लागलो आहे. महायुतीत नेत्यांनी मतभेद होईल असं वर्तन करू नये. जिथे काँग्रेस प्रबळ प्रबळ आहे तिथे महायुतीतील सर्वांनी ताकदीने लढायचं. आपापसात आडवे येण्याची संस्कृती आता बदलली पाहिजे. इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण ती मागणी योग्य रीतीने, दुजाभाव मतभेद होता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत